नाही बाबूला नाही, बाबूला नाही. शाची मामी मानी मानी. मग बाबूची मम्मी कसं वाटतंय?
मस्त.
मस्त ना? आता ओके सुटली. बघ काय, थांब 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 ठोकणार.
हे बघ, पूर्ण म्हणजे पूर्ण भात अक्षरशः पडलीत. शियान कुठे राहतो? हा, त्याचा मिनिंग सांगेल शा म्हणजे काय शा?
हा म्हणजे Panvel.
Hello everyone,
Welcome to your new blog.
तर स्वागत आहे तुमचं JagNik या चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आम्ही खूप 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 दिवसात ना ब्लॉग करतोय.
कारण दोघांना पण तिघांना पण आम्हाला एकदम फ्रेश वाटते आता. आणि
किती दिवस ब्लॉग नाही केले, सारखं ब्लॉग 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 चालू होतं आमचं. आणि आमचे भरपूर दिवस गॅप पण पडले, सगळीकडे गॅप पडलेले आहे. इंस्टाग्रामला रील्स नाही, मिनी ब्लॉग्स नाही आहेत.
सगळीकडे, कारण तब्येतच डाऊन होती, एकदम क्लिअर वाटत नव्हतं. आणि हा वातावरण असा ऊन पाऊस ऊन पाऊस, त्याच्यामुळे अजून डाऊन झालो होतो. आज थोडंसं बरं वाटतंय.
आणि काय तर कंटिन्यू म्हणजे श्रियान आजारी पडला का मी पडते, मी पडले की श्रियान पडतोय, असं दोघं जणांचं आमचं चालू आहे.
आणि एकमेकाचं इन्स्पेक्शन होत जातो आणि मग आजारी आजारी आजारी. सो ठीक आहे, आता आम्ही हा नाही थोडासा खोकला <coughs> नॉर्मल आहे, पण तो नॉर्मल आहे.
तर आज एकदम नाईन्टी पर्सेंट तरी ओके होत.
ठीक आहे.
आणि अचानक अचानक भयानक चाललोय आम्ही Alibagला आज, कारण की
आज आम्ही कारण माझ्या मामाच्या मुलाला झालेला आहे मुलगा, तो पण झाला आहे संडेला. आणि त्या दिवशी होती एकादशी, कोणती भागवत एकादशी, म्हणजे त्याच्या घरी त्याला विठ्ठलच आला.
भागवत एकादशी, एक एकादशी पण होती, प्लस आपला इंडियन वुमन टीम चॅम्पियन, हा हा ते सगळं.
<laughs> हा वर्ल्ड कप वर्ल्ड कप पण होता आणि त्याच्या घरी त्याला विठ्ठलच आलेला आहे. आणि त्याच्या आजोबाचं त्याच्या आजोबाचं पण नाव आहे विठ्ठल, <laughs> विठोबा.
आणि पहिली त्याची मुलगी आहे. हा हा काय मला नाही माहिती.
हा मग विठ्ठल झाला साक्षात त्याच्या घरी.
हा, पहिली त्यांना मुलगी होती आणि आता मुलगा असं सुटले, मस्त मुलगा मुलगी, मस्त वाटलं झाला मुलगा तर सुटली. आता आम्ही कधी पण म्हणजे जाऊ जाऊ चाललेलं, पण आम्हीच आजारी, तर आज जाऊ उद्या जाऊ करता करता फायनली आज आम्ही चाललोय Alibagला. आणि वातावरण आहे सदल म्हणजे ऊन आहे इकडे.
डल आहे, नॉर्मल ऊन आहे.
आणि गावाला असं कोणाला फोन केला किंवा कोणाचा फोन आला ना आम्हाला, तर काय पाऊस पडतोय पाऊस पडतोय असंच चालू आहे. म्हणजे तिकडे जाम पाऊस पडतो, सगळ्या सगळं नुकसान झालेलं आहे म्हणजे भाताचं वगैरे सगळ्यांकडे. आणि आपल्या इथे म्हणजे पनवेलमध्ये ऊनच पडते, कधीतरी क्वचित पाऊस पडला तर. आणि आज इकडे तर ऊन आहे.
सो ठीक आहे, आता आम्ही जातो Alibagला.
घरातून निघालो तेव्हा आमचे साहेब मस्त सीटवर बसलेले आणि त्याला जबरदस्त झोपायला लागला. मग त्याला जबरदस्ती माझ्याकडे आणला आणि मग मांडीवर तो रडत रडत झोपला. त्याला सीट सीट पाहिजे होतं पण नाही त्या सीटवर बसवला, मग ते झोपलाय तो. आणि बोलता चालता एवढ्या आमच्या गप्पा चालू होत्या आज निकेश,
कंटिन्यू.
दीड तासामध्ये म्हणजे कंटिन्यू आमच्या गप्पा, आम्हाला कळलंच नाही आम्ही कधी Alibagमध्ये एंटर झालो. आणि आता फायनली कार्लेखिंडीमध्ये असं खाली आलो आणि अरे बाबा आपण पोहोचलो पण लगेच, असं आमचं झालं. काय बोल
आणि त्या रस्ते एवढे भारी आहेत ना, तर काय बोलायलाच नको, मजा येते गाडी चालवायला.
बाबा,
होडीसारखं वर खाली वर खाली करत करत.
मजा नाही येत आहे, रस्ते खूप खराब आहेत, वर खाली वर खाली म्हणून त्याला मजा येते असं तो म्हणतोय. होडी पाण्यामधून चाललाय तो फिरायला होडीमध्ये.
आणि आमच्या कार्टूनची मस्त एक झोप झालेली आहे आणि पावसाने सगळीकडे घाण केलेली आहे बाबा. सगळे भात वगैरे शेतातले ते पण पडलेत ना रे,
हा, भात पडलेला आहे,
लय नुकसान झाले, सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे यावर्षी. हे बघ पूर्ण म्हणजे पूर्ण भात अक्षरशः पडलीत बाबा. उचलत कापता वेळेस किती हे होणार आहे निकेश, पूर्ण म्हणजे पूर्ण ते बघ, हे बघ, हे बघ, अरे बाबा
वाट लागलेली आहे. अरे बापरे, हे का इकडे पण फुल नुकसान. आणि
बापरे. आणि ते ते पूर्ण ते भाताच्या कणशा असतील त्या पूर्ण चिखलामध्ये असतील ना गेलेल्या,
अरे सगळे कोंब पण आलेले असते, कोंब आलेले आहेत त्याला आता.
आले असतील. एवढं पाणी म्हणजे पाणी दिसत नाही, चिखल आहे खाली सगळा.
हा,
पुढे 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 जा. उठल्या उठल्या बाबू मला काय बोलला?
उठल्या उठल्या बाबू काय बोलला?
काय बोल बोल बोल, <laughs> लाजू नको बोल.
बोल पटकन. हा
शबाईल देश.
शाबाईल देश साहेब आमचे उठलेले आहेत आता.
चलो चलो.
चला चला. बाबू कुठे चाललास? दादाला बघायला. तुला दादाला नाही, बाबूला बघायला. बाबू तुला काय बोलणार? श्रियान बाबू काय बोलणार? काय बोलणार? काय बोलणार श्रियान बाबू? काय नाही. आणि
नक्की तेच आहेत का बघते मी, नक्की लाडूच आहेत का बघते.
काय वा वा, काय लाडूच आहेत ना?
हा
हा लाडूच आहेत, नक्की लाडू आहेत. आणि आता आम्ही पोचलो हॉस्पिटलच्या खाली.
नाही त्यांनी दोन बॉक्स घेतलेत ना आपण.
आणि आता जातो, बाबू बघतो कसे आहे. हा श्रियान कसे आहे बघूया हा आपण, आणि मग नंतर बोलूया. हा चल बाबू, दादा बाबू बोलणार,
बाबू यांना काय बोलणार माहितीये का? काय झालं माहितीये आम्ही
दादा बाबू बोलणार श्रियानला दादा. हा श्रियान चल आता तुला दादा बोल.
गुलाबजामुन, दुधी हलवा वगैरे असं काय काय बॉक्स दिले, तर मग सगळे एकच प्रिंट वाले बॉक्स ना. मग माझं कन्फ्युजन असं की नक्की त्याने मला लाडूचा बॉक्स वेगळा दिला का म्हणून मी बघितले की लाडू त्याचे डिंकाचे लाडू संपलेले, त्याच्यामुळे मेथीचे लाडू घेतले. कुठून जायचं?
अरे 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 अरे
बाबू बाबूला नको.
नाही बाबूला नाही, बाबूला नाही. बाबूची मम्मी किती खुश आहे बघा. पहिली दीदी आणि दुसरा बाबू.
असं तर असं तर
असता दीदी, असता दीदी.
आता दीदी
आणि बाबूची आजी. आणि श्रियान गेलेला आहे आजीकडे आज. ह्या बाबूची ही आजी. आणि श्रियान कसा गेला काय माहिती.
आणि शाची मामी.
शाची मामी, मानी मानी.
बाबूला घ्यायच्या आपण, बाबूला घ्यायच्या, बाबूला घेऊयात.
बाबूला घेऊया,
म्हणजे खेळायला होईल ना आपल्या रूमवर.
आपल्याला खेळायला होईल, तो खेळायला होईल.
तो सगळ्यांना आधी बघतोय आणि मग बोलणार, आमची ओळख झाल्यावरच आम्ही बोलणार.
नको मग बाबूची मम्मी कसं वाटतंय?
मस्त.
मस्त ना? आता ओके सुटली.
तू इंटरव्ह्यू घेतोस.
इंटरव्ह्यू, थोडीशी इंटरव्ह्यू पाहिजे ना.
श्रियान श्रियान <clears throat> horse बघ, हॉर्स किती आहेत.
हॉस्पिटल मधना आलोय बीच वर. किती दिवसात ना, किती महिन्यात ना आलोय आपण. कधी जून मध्ये लास्ट आलेलो मला वाटते आपण. त्याच्यावर आज पावसाळा गेल्यावर.
हे हे बघ हॉर्स बघ, अरे बाप रे.
बबडी हे बघ काय हॉर्स बघ, ते बघ कॅमल पण आहेत.
आणि आपला किल्ला बघ, कुलाबा किल्ला.
ऊन बघ ऊन. हे बघ हे इकडे
जा तिकडे जा. हॉर्स बघ. काय थांब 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 थांब, ठोकणार
खाली.
गाली.
बाबू कुठे आलाय? बाबू कुठे आलाय?
बीचवर कुठे आला शियान बाबू?
ए गुंडी कुठे आला माझे पोरग?
कुठे आला? बीचवर, बीचवर.
बीचवर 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 बीचवर. बीच वरून आता आम्ही डायरेक्ट आलो घरी आणि घरी येऊन स्त्रियांची मस्ती बघा. श्री बेबी लगेच पैसे पैसा घे, पैसा पैसा कुठे बाबू? ए शांती पैसे पैसे घे, पैसे घे, पैसे दे, पैसे दे, घे घे पैसे घे, पैसे घे, घे लवकर पैसा खिशात ठेव आपल्या, ते ठेव पैसा घे.
कडी पैसे घे, देस तू, देस त्याला देस.
हा घे पैसा घे, ते ठेवलास खिशात, खिशात ठेव, खिशात ठेव, खिशात ठेव तुझ्या खिशात, खिशात खिशात बाबूच्या खिशात, खिशात खिशात. हा जा भर लवकर खिशात भर. तो बस शा थांबलाय. हा चला चला चल बाबू चल उतर, ठेव खिशात, पडशील खाली, खिशात ठेव पैसा. साडेनऊ वाजले आम्हाला घरी यायला. आलो आम्ही घरी आणि आज असं पहिल्यांदा झालं की निकेशने मच्छी मार्केटला नाही आलं. मच्छी मार्केटला जायची जाम इच्छा होती, कारण की मच्छी खायची होती, बरेच दिवस झाला मच्छी नाही खाल्ली. काय बच्चा?
हा बस.
आणि ह्याची झोप अजिबात गेली नाही. हा येताना पण जाताना पण झोपलेला आणि येताना पण हा मस्त झोपलेला. आणि आता शा गे शा गे आणि शा त्याला घेऊन बसलाय. हे गुंडू कुठे गेला बाबू? बाबू राहतो कुठे?
कुठे गेलो ना बाबूला मूड ना आमचा.
बाबू राहतो कुठे? बाबूचा मूड नाहीये. आणि घाई आमची का घाई का केलीस? मच्छीला का नाही घेऊन गेलास मला?
एक तास गेला असता, आता वाजले साडेनऊ, पाणी येणार आमचं साडेदहा, म्हणजे आता आम्ही साडेदहाला आलो असतो. आल्याला पाणी भरा, मग ह्याचं जेवणाचं, त्याच्यामुळे नको जायचंच नाही.
आता मग लगेच हा बाबूला बघितला, थोडं दो एक दहा मिनिटं बीचवर गेलो, मग घरी गेलो, घरून मग आता डायरेक्टली आम्ही इकडे आलो. आणि मस्त प्लॅनिंग मध्ये गेलो की मस्त मच्छी घेऊन यायची दोन दिवसासाठी. आणि काय नाही ह्याने मच्छी बिच्छी आणलेली आहे.
लेट झाला ऑलरेडी, त्याच्यामुळे काय नको बोलू, जाऊया आता लवकर.
आणि बाबूला तूप पण नाही, खूप दिवसानंतर आम्ही तूप घ्यायला गेलो पण तूप पण संपलेलं, तूप पण नाही मिळालं. आणि हा असं काय बघतोय श्रीयुडी?
श्रेयान कोणाला बघतोस तू?
<laughs>
आला नंदी बैल आता
आले बापले आले बापले.
ना आमचा मूड नाही.
मच्छी नाही घेतली पण असं वेगळं थोडंफार सामान घेऊन आलेले आहे मी. काय काय हा रताळी वगैरे दाखवते मी काय काय आणले ते.
चिंच
बबडी काय असं काय तू असं बघतोस? फ्लँक इथे सगळ्यांना. बाबूला बघून तुला कोणाची आठवण आली?
ह्याचीच.
आणि छोट्या बेबीला बघितलं आम्ही आणि निकेश लगेच बोलते आपण असं होता ना, बोलते आपण ह्याला असेच बांधून ठेवायचं. पण त्याला मी हात नव्हता लावलेला. निकेशने पहिल्या दुसऱ्या दिवशी त्याला हात अजिबात हात लावलेला बाबूला, पण बाबूला म्हणजे श्रियांना हा
दुसऱ्या दिवशी घेतला होता ना मी.
घेतला असं वरवरून त्याला असं हे करायचाच आणि नंतर मग त्या तिसऱ्या दिवसापासून त्याला तो घ्यायला लागला. तरी पण तो घाबरायचा, पण असा हळूच घ्यायचा. आणि त्याला बघितलं की मला पण बघितल्यावर मला लगेच बाबू आठवलं झालेलं तेव्हा कसं गोंधलं होतं, असे डोळे बंद करून नुसता होता आणि अशा हळूच स्माईल द्यायच्या ना बाबू. छोट्या बाबून दादा हाक मारली
दादा हाक मारली ना शियान, दादा दादा हाक मारली ना.
आणि अशा अशा गालाला हात लावायच्या बाबूच्या अशा. हा. आणि इथे सकाळी उठल्या उठल्या श्रियांनी अभ्यास लावायला सांगितलं. आणि आता त्याला नवीन काय चकई चटई चटई म्हणजे चकई श्रियांची, त्या सगळा असा इथे आम्ही अभ्यास मांडून ठेवलेला आहे. आणि आता घरी येऊन जेवणाला तसं पण पार्सल आहे, इथे भात घातलाय आमच्यासाठी आणलेला आहे. आणि इथे श्रियांचा जेवण होतोय. इथे हे डब्बे आहेत, मस्त मच्छी होणार परवासाठी मच्छी आहे, जास्त नाही, घरून फक्त थोडीशी आणलेली आहे. आणि इथे हे खाऊ आणलेलं आहे आम्हाला, काय दुधी हलवा आणि गुलाबजामुन आणले तिथे. आणि इथे रताळे आणलेत आणि अजून चिंच संपली, म्हणजे घरात चिंच आणले. तरी पण नाही नाही म्हणून थोडाफार सामान आणलेला आहे ना निकेश, थोडा थोडा खर्च दिलेला आहे.
हा कसला
असंच सामानाचा थोडाफार राहिले आणले.
तो काय असतोच आता, संपलेला सामान तर आणायला पाहिजे.
मेन मच्छी पाहिजे होती. आणि चिंबोरी बघत होतो आम्ही येता वेळेस ऑन the way Vashi नाक्याला, पण तिथे मी आलीच नाही आपल्याला ना. आणि तुला गाई आली, झोप झोप झोप, गाय ग गाय ग.
आता हा बाय कर.
शियुडी ये चल. किती वाजले? बारा. तुला तू गाई नाही करायची? सगळा अभ्यास आणलाय काय?
अभ्यास आणला.
<laughs> चला या.
चला बाय. अरे हळू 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 हळू.
ई हा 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 हा. शियान कसे, शियान कुठे राहतो? हा त्याचा मिनिंग सांगेल शा म्हणजे काय शा?
हा म्हणजे पनवेल.
हा पण मन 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 उतल उतल.
हो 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 चल चल उतरला चल.
आता काय हे काय? चला ए पन्न मन मन. बाबू कसा बोलतो पनवेलला, कसा बोलतो? बोल पनवेल.
अरे
पन्न मन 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 मन. ये लवकर ये लवकर ये.
अरे ए श्रियान पाडणार पाडणार मला तो पाडणार पाडणार पाडणार.
बाबू बस इथे, मामाच्या मामा अभ्यास कर विचार तुला. What's your name? What's your name? What's your name?
Shriyan A Shriyan, what's your name?
हा पन्ने म्हणा. हा हा, व- अ, तुझ्या what's your village name?
Village name सांग, विलेज नेम सांग पटकन.
मग तिथे सगळे लोक तुला चॉकी देणार, चॉकी.
चॉकी देणार बाबूला, ॲक्किम देणार.
हा, what's your village name? हा, केक पण देणार, केक पण.
हा हा, केक पण, केक पण, हा.
हा, what's your village name? Say, what's your village name? काय?
Forty, forty,
जेव्हा आम्ही असं आवडीने मुद्दाम मोबाईल घेतो ना व्हिडिओ करायला की तुला आज श्रेयन मस्त अभ्यास करतो ना, त्याची आपण एक memory म्हणून जरा आमच्यासाठी तरी आम्ही करायला घेतली ना mobile, तरी बघितलं ना तर तो काहीच बोलत नाही, कधीतरी क्वचित बोलणार.
forty, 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 forty,
चॉकी देणार. आणि इथे सांग, what's your village name?
here.
Village name. जा, प्रत्येक ठिकाणी तुला हा सगळ्यांना बाय बाय करा, गुड नाईट बोल, चल.
Bye bye.
हा, आणि रात्री आम्हाला एक वाजता पण चॉकी लागते.
Bye bye.
एक वाजता पण काल मला लोटतोय, जा मम्मा चॉकी आणजा, चॉकी आणजा. गाई गाई गाई.
हा हा, गाई गाई.
सो चला तर मग हा ब्लॉग आम्ही इथे सेंड करतो. भेटू आपण उद्याच्या ब्लॉग मध्ये. बाय बाय कर.
Bye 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 bye.
<laughs>